का शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुमच्या सातबाऱ्यावर जर या गोष्टीची नोंद नसेल तर तुम्हाला खरीप हंगाम दोन हजार पंचवीसचा pikvima मिळणार नाही. कोणत्या गोष्टीची नोंद, त्याला मुदत किती दिवसाची राहिली आहे, या सर्व गोष्टीची माहिती आपण याच्या व्हिडिओमधून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आपण जे व्हिडिओ बनवतो त्या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना इतकंच सांगणं असतं की काही गोष्टीची शेतकऱ्यांना माहिती नसते. नव्वद पॉईंट नव्वद जर पाहिलं गेलं तर सर्व शेतकऱ्यांना माहिती असते, परंतु अजूनही असे दहा टक्के शेतकरी आहेत की त्या शेतकऱ्यांना काही गोष्टीची माहीत नसते. तसं जर पाहिलं गेलं तर ती वस्तुस्थिती आहे. खूप शेतकऱ्यांना त्या गोष्टीचं ज्ञान नसतं आणि त्या गोष्टीपासून जरी माहिती असलं परंतु काही कारणामुळे ते करू शकत नाहीत, काय प्रॉब्लेममुळे ते त्यांच्याकडून होऊ शकत नाही. अशा गोष्टी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण वेळोवेळी देत देतही आलो आहे आणि पुढेही देणार आहोत. कारण शेतकऱ्यांना जोपर्यंत आपण जागरूक करणार नाही तोपर्यंत शेतकरी हुशार होणार नाही आणि शासकीय नियमावलीचं पालन करणार नाही. कारण एक दोन वेळेस फटकेही त्यांना बसलेले आहेत आणि ते फटके बसूनही तरी पण अजून शेतकरी विसरत चाललाय काही गोष्टी, आणि त्या गोष्टी विसरल्यामुळं आर्थिक हानी होते, पीक विम्यापासून वंचित राहतो, अनुदानापासून वंचित राहतो. अशा गोष्टी आजपर्यंत घडत गेल्या तरी पण तो शेतकरी अजून पुढे पुढे काहीच करत नाही. सध्या वस्तुस्थिती आहे शेतकरी मित्रांनो, ते जे मी काम करतोय ते पाहतोय. आज जर पाहिलं गेलं शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये इतकं मोठं संकट शेतकऱ्यांवर आलंय आणि शेतकऱ्यांना जो राज्य शासनाकडून अनुदानाचा हिस्सा दिला जातोय त्या हिश्श्यानं काहीही होणार नाही. जितकी रक्कम देईल शासन तेवढ्यानं काही होणार नाही आहे. रब्बीच्या पेरणीसाठी ते पैसे पूर्ण पार होणार आहेत. परंतु आपल्याला संधी आहे ज्या चार पैसे कमवायची, तर तो म्हणजे खरीप हंगाम दोन हजार पंचवीसचा pikvima. मग त्या पीक विम्यासाठी अडचणी काय काय आहेत, कुठल्या गोष्टी फॉलो करावं लागेल, कुठल्या गोष्टीपासून आपण वंचित राहिलो तर ते पैसे मिळणार नाहीत. कारण राज्य शासनाकडून यावेळेस जे तीन ट्रिगर होते, <clears throat> काढणी पश्चात नुकसान भरपाई असो, लोकलाईजचा क्लेम असो, मिड टर्म असो, व यील्ड बेस, फक्त एक यील्ड बेसवरच pikvima मिळणार आहे. आणि राज्य शासन नियम, अटी व निकष या पूर्णपणे अवलंबित आहे. आणि जरी एक जरी चूक तुमच्याकडून जर झाली शेतकरी मित्रांनो, तर ती चूक तुम्हाला महागात पडणार आहे. त्यामुळं कुठल्याही शेतकऱ्यांनी चूक करू नका. फक्त पाच दिवस राहिलेत आपल्याजवळ. पाच दिवसामध्ये त्या गोष्टीची सातबाऱ्यावर नोंद करून घ्या.
आणि त्यासाठी वेळ अजून आहे. त्या पाच दिवसात जर तुम्ही त्या गोष्टीची नोंद केली सातबाऱ्यावर तर तुम्हाला खरीप हंगाम दोन हजार पंचवीसचा pikvima मिळेल, अन्यथा तो pikvima मिळणार नाही. तुम्ही माझा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा तसं वाटलं तर. जर या गोष्टीची नोंद जर तुम्ही नाही केली तर हा व्हिडिओ तुम्ही सेव्ह करून ठेवा. ज्यावेळेस pikvima वाटप सुरू होईल त्यावेळेस समजेल की बाबा आपण हे केलेलं नव्हतं आणि त्यामुळं आपल्याला पैसे मिळाले नाहीत. तर कोणत्या गोष्टीची नोंद शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार पंचवीसमध्ये जे अतिवृष्टी नुकसान झाले आहे त्या नुकसानीसाठी राज्य शासनाने एकतीस हजार कोटी रुपयाचा निधी <clears throat> शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्याची प्रक्रिया सध्या चालू आहे. ती येतील हे हेक्टरी साडे अठरा हजार येतील, सत्तावीस हजाराने येतील, बत्तीस हजार पाचशेने येतील, परंतु त्याच्यापेक्षा जास्त पैसे हे खरीप हंगाम दोन हजार पंचवीसच्या पीक विम्यामध्ये मिळणार आहेत. कमीत कमी हेक्टरी तीस हजाराच्या पुढून रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर पडणार आहे. कारण सध्या जे उत्पन्नावर आधारित pikvima असल्यामुळे यील्ड बेसचा पीक pikvima असल्यामुळं या यील्ड बेसच्या पीक विम्याला सध्याची नुकसान भरपाईची जी काढणी केल्यानंतर जे सध्या <clears throat> ते हे केले जात आहेत पीक कापणी प्रयोग, त्या पीक कापणी प्रयोगामध्ये सर्व गोष्टीची शहानिशा झालेली आहे आणि नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव नुकसान नुकसानीची टक्केवारी आहे. त्यामुळं विमा कंपनी आपल्याला विमा किती देते, हेक्टरी छप्पन हजार रुपये शंभर टक्के नुकसान बाधित झाल्यानंतर. आणि सध्या सर्व शेतकऱ्या शेतकऱ्यांचं खरीप हंगाम दोन हजार पंचवीसचं नुकसान हे शंभर टक्के बाधित झालेलं आहे. त्यामुळं आपली अपेक्षा छप्पन हजाराची आहे, परंतु राज्य शासन असो विमा कंपनी असो छप्पन हजार विमा देईल आपल्याला असं वाटत नाही. त्यामुळं कमीत कमी, मी कमीत कमी म्हणतो, तीस हजार रुपये हेक्टरीच्या पुढून रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग होणार आहे. आता ते ज्यावेळेस पडेल त्यावेळेस कळणारच आहे, परंतु पीक कापणी प्रयोगाचे जे अहवाल जात आहेत राज्य शासनाकडे ते पूर्ण मायनसमध्ये जात आहेत हे स्पष्ट आहे. त्यामुळे विमा कंपनीला पन्नास टक्के नुकसानीपेक्षा जास्त आणि शंभर नुकसान टक्के नुकसानीच्या आत रक्कम द्यावीच लागणार आहे. कमीत कमी ऐंशी टक्के नुकसान बाधित जरी धरलं तर ती रक्कम तुम्हीच काढू शकता. आपण सरासरी धरली हेक्टरी तीस ते पस्तीस हजार रुपये, परंतु आपण तीस हजारांनाच धरू, या तीस हजाराच्या पुढूनच शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे पडून जाणार आहेत. परंतु या गोष्टीची नोंद जर सातबारावर असेल तरच हे पैसे पडणार आहेत, कारण खूप शेतकऱ्यांची नोंद अजून झालेली नाही आहे. राज्य शासनाने दोन महिने दिले तरीही शेतकऱ्यांनी केली, नव्वद टक्के झालेली आहे, पंच्याण्णव ते नव्वद टक्के पण झालेले आहे, परंतु अजूनही पाच टक्के शेतकरी यापासून वंचित आहेत. pikvima भरलेले आहेत, परंतु pikvima भरूनही खूप शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली नाही आहे. त्यामुळं अजून पाच दिवस आपल्याजवळ शिल्लक आहे शेतकरी मित्रांनो.
या पाच दिवसामध्ये सध्या शेतकरी स्तरावरली ई पीक पाणीची मुदत जरी संपलेली असली तरी सहाय्यक स्तरावरील ई पीक पाणीची मुदत चालू आहे. त्यासाठी तीस तारखेपर्यंत ही शेतकऱ्यांसाठी मुदत आहे. या तीस तारखेपर्यंत खूप शेतकऱ्यांनी अजून ई पीक पाणी केलेलं नाही. तुम्हाला जर वाटत असेल मी केले तरी पण तुम्ही ई पीक पाणी झाले का नाही चेक करा, कारण हे पाच दिवस आपल्याजवळ आहेत. या पाच दिवसात जर आपण ई पीक पाणी झाले आहे का नाही चेक नाही केलं तर तुमचं नुकसान पीक विम्याला शंभर टक्के होणार आहे. त्यामुळे या पाच दिवसामध्ये ज्यांनी ज्यांनी ई पीक पाणी केली आहे त्या पीक पाणी आपली झाली आहे का नाही चेक करा. ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाणी झाली नसेल त्या शेतकऱ्यांनी ह्या पाच दिवसात ई पीक पाणी करा सहाय्यक स्तरावरून. त्यामुळं आता ह्याच्यामध्ये खूप शेतकरी कोणते राहिले असतील, जे शेतकरी गावामध्ये नसतात, ज्या जमीन गावामध्ये असते परंतु ते बाहेरगावी राहायला जातात, आपल्या कामानिमित्त बाहेर जातात, अशाही शेतकऱ्यांना तुम्ही जागरूक करा. शेतकरी मित्रांनो, त्यांना फोन करा एखाद्या वेळेस, त्या शेतकऱ्यांना सांगा की तुमची ई पीक पाणी झाली आहे का नाही. जर ई पीक पाणी झाली नसेल तर त्यांना सातबारा आठ सातबाऱ्यावर गट नंबर विचारून सहाय्यक स्तरावर तुम्ही ती ई पीक पाणी करून घ्या. कारण हा व्हिडिओ पाहणाऱ्यामध्ये जे कोणी संपर्कात असतील बाहेरगावी त्या शेतकऱ्यांना संपर्क करा की तुझी ई पीक पाणी झाली आहे का नाही. कारण ई पीक पाणी हा खूप महत्त्वाचा मुद्दा खरीप हंगाम दोन हजार पंचवीसमध्ये राहणार आहे. ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाणी झाली नसेल त्या शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार पंचवीसचा पीक विमा मिळणार नाही आहे. त्यामुळं या गोष्टीची शहानिशा शेतकऱ्यांनी करा. आपली ई पीक पाणी झाली आहे का नाही चेक करून इतर जे शेतकरी ई पीक पाणीपासून वंचित आहेत, खूप शेतकरी वंचित आहेत अजूनही, काही कामानिमित्त बाहेर असतात, काही शेतकऱ्यांना वेळ मिळाला नसतो, काही शेतकरी सर्व्हर डाऊन असल्यामुळे ई पीक पाणी केलेले नाहीत, असे खूप शेतकरी सध्या आहेत आणि अशा शेतकऱ्यांची ई पीक पाणी झालेली नाही हे स्पष्ट दिसतंय. त्यामुळं ज्यांची ई पीक पाणी झालेली नसेल त्यांनी चेक करा झाली आहे का नाही. ज्या शेतकऱ्यांनी स्वतः ई पीक पाणी केले असेल त्यांनीही आपली ई पीक पाणी झाली आहे का नाही चेक करा, सातबाऱ्यावर नोंद आली आहे का नाही चेक करा. आणि जर झाली नसेल तर सहाय्यक स्तरावर ई पीक पाणी करून घ्या, तरच तुम्हाला खरीप हंगाम दोन हजार पंचवीसचा पीक विमा तुमच्या खात्यावर पडणार आहे, अथवा ई पीक पाणी न केलेल्या शेतकऱ्यांच्या <clears throat> पीक विमा मिळणार नाही आहे. कारण ई पीक पाणी केलेली जी आहे ती ई पीक पाणीची नोंद सातबाऱ्यावर जाते आणि सातबाऱ्यावर गेलेली नोंद परत विमा कंपनीच्या माध्यमातून पाहिली जाते पाहिली जाते आणि मगच त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम वर्ग केली जाते. त्यामुळं ज्या ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाणी केली आहे त्यांनीही आपली झाली आहे का नाही चेक करा. झाली नसेल तर सहाय्यक स्तरावर पाच दिवसाची मुदत करून घ्या. आणि ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाणी झाली नसेल अशा शेतकऱ्यांनाही तुम्ही जागरूक करा. जे बाहेरगावी असतात, आपल्या कामानिमित्त बाहेरगावी असतात, त्यांना संपर्क करून सांगून ई पीक पाणी सहाय्यक स्तरावर करून घ्या, तरच तुम्हाला खरीप हंगाम दोन हजार पंचवीसचा पीक विमा तुमच्या खात्यावर पडेल अथवा पीक विमा मिळणार नाही. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ शेअर करा, लाईक करा व बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा. धन्यवाद मित्रांनो.